हे तोर, साऱ्यांना त्यांचाची आधार हो, साऱ्यांना त्यांचाची आधार. मुखे गाऊ, मुखे गाऊ, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार. अखंड भजन संप्रदाय प्रतिष्ठान हे थोर, संप्रदाय प्रतिष्ठान हे थोर, साऱ्यांना त्यांचाची आधार हो. मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार. भजनाची पंढरी बघा, मलाड म्हणजे भजनाची पंढरी, भजनाची पंढरी होया मालाड नगरीत, भजनाची पंढरी या हो मालाड नगरीत, भजनाची पंढरी, भजनाची पंढरी, भजनाची पंढरी या हो मालाड नगरीत, भजनाची पंढरी. अखंड भजनी संप्रदाय असे हो स्थापित, अखंड भजनी संप्रदाय असे हो स्थापित, असे हो स्थापित. मंडळ हे असे सुंदर हो. बघा नियोजन, एखाद्या कार्यक्रमाचं नियोजन कसं असलं पाहिजे ह्या मंडळाकडून शिकलं पाहिजे. प्रत्येक मुंबईच्या मंडळाने ह्या मंडळाकडून शिकलं पाहिजे की प्रेक्षकांना बसायची किंवा साऊंडची व्यवस्था कशी असली पाहिजे, किंवा बुवा म्हणजे असा काय विषय नाही, जोडी कशी असली पाहिजे ह्या मंडळाकडून शिकलं पाहिजे. म्हणून म्हणतो बघा, मंडळ हे अति सुंदर हो, हो. मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार. वर्धापन दिन मोठा साजरा करीती, वर्धापन दिन मोठा साजरा करीती. भजन डबल बारी परंपरा ती जपिती, भजन डबल बारी परंपरा ती जपिती.
डबल भारी हो. वर्धापन दिनानिमित्त हा डबल बारी भजनाचा जंगी सामना आणि आज या ठिकाणी 2020 नाही तर पारंपरिक भजनाचा हा जंगी सामना, म्हणून परंपरा जपणारा हे मंडळ आहे म्हणून म्हणतोय बघा. भजन डबल भारी परंपरा ती जपिती, भजन डबल भारी. नियोजन असे सुंदर हो, नियोजन असे सुंदर हो, नियोजन असे सुंदर हो, नियोजन असे सुंदर हो. मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार. कदम पांचाळ, कदम पांचाळ पाटील चिंतामणी थोर, कदम पांचाळ पाटील चिंतामणी थोर, कदम पांचाळ पाटील हो. या पंचरत्नाने दिलेला वारसा आज आम्ही चालवतोय. त्यावेळची भजन म्हणजे काय? अभंगाला अभंग, गवळणाला गवळण, भारूड म्हटल्यावर भारूड. कदम बुवा बसले की फक्त काय म्हणायचे? 1 2 3 1 2 3 धरून पेचीन हातात गावलोस तर उभो पेचीन. बोला. हो, त्यानंतर आमचे पांचाळ बुवा काय म्हणायचे? रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा, रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा, मालवण राजापूर, आम्ही कोकण जे सांगताना आमचं भरून येई उर. हे नारळी भोपळी करवंदा, नारळी भोपळी करवंदा, लाल बोंडू काजूच्या जांभा, नावा रूपाला आला या जगात देवगड हापूस आंबा. गांगो रवळनाथ मालवीर भूतनाथ दिरबाई दारुबाई माता, रामेश्वर हरेश्वर अंगेश्वर कुणकेश्वर यांची आमच्यावर सत्ता.
गुरव धाडियांचे पुजारी या ठिकाणी आम्हाला गुरुस्थानी असणारे सन्मान्य विनोद चव्हाण बुवा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बुवा या या. गुरव धाडियांचे पुजारी गाव गावी सुताराची शाळा. बुवा गावात सुतार हवा. आता आम्ही दोघं बी सुतार, त्याका तरी काय बोलणार. गुरव धाडी यांचे पुजारी गाव गावी सुताराची शाळा. खोत इनामदार पाटील फौजदार सांभाळती देवळानी तुळा. बाप्पा मोरया गजानना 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 गजानना. हो, त्यानंतर आमचे पाटील बुवा काय म्हणायचे, पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडियला. संतांविरुद्ध पंडितांचा सामना रंगला, संतांविरुद्ध पंडितांचा सामना रंगला. त्यानंतर आमचे चिंतामणी बुवा मनार मनार तन मन लावून कर भजन, मनार तन मन लावून कर भजन, मनार तन मन लावून कर भजन. नाक डोळे कान जुबान संसारी घाली ती मान, नाक डोळे कान जुबान संसारी घाली ती मान, सांभाळ होऊ नको बेभान रे. तन मन लावून कर भजन मनार. अशा प्रकारे भजनं आमच्या पंचरत्नांनी केली आणि त्याच्यामुळे त्यांचा वारसा चालवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतोय. म्हणून म्हणतो बघा, कदम पांचाळ पाटील चिंतामणी थोर, कदम पाटील कदम पांचाळ पाटील वारसा जपी त्यांचे मानू विचार, वारसा जपीती त्यांचे मानुनी विचार. बघा, हे मंडळ या पंचरत्नांचा वारसा जपण्याचं काम हे मंडळ करतंय, कारण जसा वारसा या पंचरत्नांनी चालवला तसा वारसा चालवण्याचं काम हे मंडळ करतंय. म्हणून म्हणतो बघा, वारसा जपीती त्यांचे मानुनी विचार. वंदीकरण संतोष पामर, हो, वंदीकरण संतोष पामर, हो. मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार. अखंड भजनी संप्रदाय प्रतिष्ठान हे थोर, अखंड भजनी संप्रदाय प्रतिष्ठान हे थोर, साऱ्यांना त्यांचाची आधार हो. मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार. धन्यवाद, धन्यवाद.